आणि यानंतर महाराष्ट्रातील दिवसभराचे पावसाचे अपडेट्स बघूया सुपरफास्ट. chhatrapati sambhajinagar जिल्ह्यातल्या paithan तालुक्याला पावसानं झोडपलं. सगळं शेत शिवार पाण्याखाली, पीक पाण्यात तरंगायला लागलं असून चाळीमध्ये ठेवलेला कांदा पाण्यात भिजला. पैठणच्या हर्षी शिवारामध्ये ढगफुटी सदृश पाऊस. जोरदार पावसामुळे हर्षी परिसरातील नदी नाल्यांना पूर. तूर, मका, कापूस, सोयाबीन ही पिकं पाण्याखाली. छत्रपती संभाजीनगरमधील पैठणच्या विहा मांडवा येथे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं. नागरिकांचं मोठं नुकसान. संसारोपयोगी साहित्य पाण्यात भिजलं. जायकवाडी धरणाचे पूर्ण 27 दरवाजे उघडले. या वर्षामध्ये पहिल्यांदाच 27 दरवाजे उघडले असून धरणातून 1,13,184 क्युसेकनं विसर्ग सुरू. जालन्यातील वडीगोद्री गोंदी मंडळामध्ये अतिवृष्टी. नालेवाडी गावाला पाण्याचा विळखा. मांगणी नदीला पूर. भांबेरी रेणापुरी गावांचा संपर्क तुटला. parbhani च्या गोदावरीवरील ढालेगाव बंधाऱ्याचे सर्व 16 दरवाजे उघडले. जायकवाडी आणि माजलगाव धरणातून पाणी सोडण्यात आल्यामुळे गोदावरीला पूर येण्याची शक्यता. प्रशासनाकडून सतर्क राहण्याचं आवाहन. बीडच्या मांजरा धरणातून नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग. धरणाचं गेट क्रमांक 1, 3, 4, 6 आणि वक्री दरवाजे 0.25 मीटरनं उघडले. प्रशासनाकडून नदीकाठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा. बीडच्या माजलगावमधील सिंदफणा नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग. माजलगाव, मंजरथ आणि ढालेगावमध्ये पूरस्थितीची शक्यता. बीडच्या माजलगावमध्ये सरस्वती नदीला पूर. कोथाळा गावातील पूल पाण्याखाली गेल्यामुळे कोथाळा शिरसाळा गावचा संपर्क तुटला. बीडच्या गेवराईतून वाहणाऱ्या गोदावरी नदीपात्राच्या पाणीपातळीत वाढ. नदीकाठच्या अनेक गावांमध्ये पाणी शिरलं. नवगण, राजुरी आणि शिरूरला जोडणाऱ्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे 50 गावांचा संपर्क तुटला. parbhani जिल्ह्यामध्ये सलग तिसऱ्या दिवशी पावसाची हजेरी. जिंतूरमधील बोरी आणि दुधगावमध्ये मुसळधार पाऊस. घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे अन्नधान्याचं नुकसान. dharashiv मधील मुसळधार पावसामुळे तेरणा नदीला पुराचा धोका. नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. नदी परिसरातील अनेक रस्ते बंद, पर्यायी मार्ग वापरण्याच्या सूचना. dharashiv च्या तेरणा नदीकाठी पर्यटकांची रीलबाजी. चिमुकल्यांना घेऊन उत्साही पर्यटकांचं फोटो सेशन. पर्यटकांना रोखण्यास सुरक्षा व्यवस्था नसल्याचं चित्र. hingoli च्या वसमतमधील बोरी सावंत गावच्या शिवारामध्ये तुफान पाऊस. शेती पूर्ण पाण्याखाली. अनेक गावातील शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली. hingoli च्या वसमतला मुसळधार पावसानं झोडपलं. पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत. टेंभुर्णी गावामध्ये ओढ्याचं पाणी शिरल्यामुळे नागरिकांचं प्रचंड नुकसान.
छत्रपती संभाजीनगरच्या नाटकरवाडीमध्ये रात्री झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान. ऊसाच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर साचलं पाणी. chhatrapati sambhajinagar जिल्ह्यातील paithan तालुक्यातील ज्ञानेश्वरवाडी भागामध्ये रात्री जोरदार पाऊस. काढून ठेवलेला कांदा पूर्णपणे पाण्यात भिजला. धुळ्यामध्ये साठवून ठेवलेला कांदा सडू लागल्यामुळे फेकून द्यायची वेळ. भाववाढ होईल या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी केली होती कांद्याची साठवणूक. छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचा धुमाकूळ. गोदावरीनं रुद्रावतार धारण केला असून आपेगाव बंधारा पाण्याखाली. छत्रपती संभाजीनगरच्या paithan तालुक्यातील टाकळी अंबड गावामध्ये अतिवृष्टी. paithan तालुक्यातील 10 मंडळांमध्ये अतिवृष्टी. marathwada मध्ये सर्वाधिक paithan च्या नांदर मंडळामध्ये 208 मिलीमीटर पावसाची नोंद. dharashiv मध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस. कळंब, उमरगा, लोहारामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग. सोयाबीन आणि ऊस पिकांचं मोठं नुकसान. solapur आतल्या बार्शीत झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब. बेलगाव, मांडेगाव, ताड सौंदने, शेलगाव गावाला जोरदार पावसाचा फटका. धुळ्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पालेभाज्यांचं मोठं नुकसान. कृषी उत्पन्न बाजारपेठेमध्ये पालेभाज्यांची आवक निम्म्यावर. टोमॅटोचे कॅरेट आता 350 ते 400 रुपयांवर असून कोथिंबीर 50 रुपये किलोवर.